नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जसं तुम्ही रोज बघताय, महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागामध्ये गारपीट होतंय, वादळ होतंय, पाऊस पडतोय आणि काही ठिकाणी ऊन एवढं वाढलेलं आहे की त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना उष्माघाताचा त्राससुद्धा जाणवलेला आहे, त्राससुद्धा होत आहे. तर आज आपण बघणार आहोत कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहेत, वादळी वाऱ्यांसह गारपीट होणार आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सकाळपासून वाढलेला उन्हाचा चटका आणि दुपारनंतर वादळी पाऊस असे विषम हवामान राज्याच्या काही भागात अनुभवायला मिळत आहे. ढगाळ हवामानामुळे कमाल तापमानात चढ उतार होत आहे. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा, येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईसह कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा कायम आहे. कर्नाटक आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. दक्षिण छत्तीसगडपासून मध्य महाराष्ट्र, कर्नाटक ते दक्षिण केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान असल्याने आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. काल म्हणजेच मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये वाशिम येथे महाराष्ट्रातील उच्चांकी 42.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कमाल तापमानात चढ उतार होत असून अनेक ठिकाणी तापमान 40 अंशाच्या वर आहे. आज मुंबईसह कोकणात उष्ण व दमट हवामानाचा तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका, उकाडा कायम राहण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज दिलेला आहे. विजांसह गारपीट सुद्धा या ठिकाणी होणार आहे. आता मागील 24 तासामध्ये सकाळपर्यंत नोंदले गेलेले जे कमाल तापमान आहे ते आपण या ठिकाणी अंश सेल्सिअसमध्ये बघणार आहोत. नगरचं जे तापमान होतं मित्रांनो 39.8, सांताक्रूज 34.8, धुळे 41, जळगाव 36.7, महाबळेश्वर 31.5, मालेगाव 39.6, नाशिक 35.9, निफाड 35.9, सांगली 37.6, सातारा 38.6, सोलापूर 40.2, पुणे 39, डहाणू 34, रत्नागिरी 34, छत्रपती संभाजीनगर 38.2, नांदेड 40.2, परभणी 40.7, अकोला 36.9, अमरावती 33, बुलढाणा 38, ब्रह्मपुरी 37.8, चंद्रपूर 40.2, गडचिरोली 40, गोंदिया 26.8, वर्धा 35.5, वाशिम 42.2, यवतमाळ 38.5 आणि नागपूर 33. तर मित्रांनो, सर्वात जास्त तापमान वाशिम या जिल्ह्यामध्ये होतं 42.2. आता उष्ण व दमट हवामानाचा इशारा जो दिलेला आहे तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यांना दिलेला आहे. वादळी पावसाचा जो इशारा आहे मित्रांनो, येलो अलर्ट कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, नगर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली अशा या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर बघा, 40 अंशापेक्षा अधिक तापमान असलेले जे जिल्हे आहे ते आपण या ठिकाणी बघतोय. धुळे 41, परभणी 40.7, वाशिम 42.2, सोलापूर 40.2, गडचिरोली 40, नांदेड 40.2, चंद्रपूर 40.2. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये एकदम तापमान वाढलेलं आहे, 40च्या वरती पारा गेलेला आहे. ठीक आहे. आणि काही जिल्ह्यांमध्ये उष्ण व दमट हवामान आहे आणि वादळी पावसाचा इशारा सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पावसासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.